सो काय आज फ्रेंडशिप डे, तर Riyanshiला घेऊन आलो मी टाको बेल मध्ये आणि हा मील ऑर्डर केला आम्ही. याच्यामध्ये काय भेटलं काय?
याच्यामध्ये हा भेटलेला आहे व्हेज टाको. आपण जर जे पण म्हणजे सिलेक्ट करू शकतो याच्यामध्ये व्हेज टाको. नंतर हे ना सिनेमन फ्राईज याला बोलतात, तर हे एक प्रकार नळीसारखाच आहे, म्हणजे छोट्या मुलांना तुम्ही देऊ शकता.
तू खा खा बाबू,
त्यानंतर इथं प्राइस दिलेत जरा वेगळ्या टाईपचे आणि गोड आहे त्यांचे प्राइस.
गोड आहे.
आणि हा आणि हा जो मील आहे ना हा राईस बाउल आहे, त्याच्यामध्ये राईस आहे, राजमा आहे आणि अजून काहीतरी आपण तुम्हाला टेस्ट करून सांगणारच आहे. आणि सोबत आहे बघ हा मला एक कोल्ड्रिंक दिलाय. आणि हे काय आहे,
हा स्टील.
छान आहे. ओव्हरऑल हे जे डिश आहे ना मी फर्स्ट टाइम ट्राय करणार आहे, मी कधीच खाल्लं नाहीये आणि आपण फर्स्ट टाइम आलो ना इथे खायला, तर आपण हे ट्राय करू बघू कसं लागतं.
हॅलो गायज, कसे आहेत तुम्ही सगळे? सगळे मजेत असणार. तर आता आज आहे फ्रेंडशिप डे, तर आज माझ्या छोट्या बाबूला घेऊन आलोय मी फ्रेंडशिप डे करायला. आणि सोबत आहे माझी ही मैत्रीण. ही माझी मैत्रीण होती माहिती तुम्हाला लग्नाच्या आधी. आणि ते टेन्शन नाही बाबूला इथं सोडलंय तर.
बाय. मग
सो मी विचार केला की माझ्या जुन्या मैत्रिणीला भेटायला आलो पाहिजे, तर आली.
<laughs>
कारण बायकोच आपली सगळ्यात चांगली बेस्ट फ्रेंड असते ना, असं बोलतात नाही, असं असतं.
तुझी आहे का ना ते सांग, तुझी बेस्ट फ्रेंड कोण आहे
हा हा बघ, स्वतः तोंडाने स्वतः बोलणं चांगलं नसतं, ते तिच्या मनाला माहिती पाहिजे.
का? हो मी पण माझ्या तोंडाने जे बोलतात ना मनात ना
मी तर माझ्या बायकोला बेस्ट फ्रेंड समजतो, पण आम्ही भांडतो जाम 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 जाम, कारण बेस्ट फ्रेंड सोबत भांडतो ना आपण, म्हणून.
बेस्ट फ्रेंड
ठीक आहे. सो
अशीच असते. कशाला विकी, तिला उचल पहिले, नाही तर बघ मी परत नाही आणणार आहे. नाटक नको करू, उचल लवकर. अरे उचल ना, छोटी आहे ना, पाय वगैरे गेला तर कधी?
काय आलं
काय नाही बघ काय करते
ऋत्वी, काय आलं तुम्हाला? ती बघा काय करते. हम्म.
दीदी आहे दीदी. सो गाईस, तुम्हाला सगळ्यांना आहे ना माझ्याकडून आणि माझ्या फॅमिलीकडून हॅपी फ्रेंडशिप डे. कारण की तुम्ही पण एक माझी फॅमिली आहे आणि तुम्ही पण माझे फ्रेंड्सच आहात. आणि मी तुम्हाला जसं की माझे सर्व सुख दुःख हर गोष्ट मी तुमच्यासोबत शेअर करत असते, तसं म्हणून आज तुम्हाला सगळ्यांना मनापासून हॅपी फ्रेंडशिप डे. आणि फ्रेंडशिप डे आहे म्हणून मी विक्रांतला घेऊन आले बाहेर. तसं पण तो सहसा जास्त येत नाही माझ्यासोबत कुठं आता, पण मी त्याला घेऊन आले. आणि बाबू पण आहे माझी, तिला तर थोडं फिरायला पण भेटेल. आणि आज संडे पण आहे ना, तर कसं कामातनं वेळ काढून आता आलोय, तर थोडंसं इथं फिरते. आणि मस्त आहे ज्वेल्सचं गार्डन, पण तो गार्डन ना बंद आहे. हे बघा
झालं.
इथले इथंच फिरूया. इबे इबे पळते बघ कशी. तर हा पार्टी तुम्हाला दिसतो तो काय रे, पेंक काय तो?
ज्वेल्स ना, फ्लेमिंगो.
नाही तो काय फ्लॅमिंगो आहे. ते त्याला तू आता पेंगविन बोलणार होता ना मगाशी, तो फ्लॅमिंगो आहे.
आता तू पी बोलली म्हणून
आणि हा जो गार्डन, आता मी गार्डन मध्ये आले, हा कुठला गार्डन, नाव सांग गार्डनचं?
ज्वेल्स.
ज्वेल्स गार्डन. हा विक्रांतचा खूप पहिल्यापासूनचा गार्डन आहे. ह्या गार्डन मध्ये बऱ्याचशा आठवणी आहेत त्याच्या, तो माझ्यासोबत सेलिब्रेट करतो पण हमेशा.
हा का?
हाय की नाही? हाय ते आहे.
काय हा व्हिडिओ जाम काढले इथं.
इथं त्यांनी जाम आणि पण अनेक मुलींसोबत व्हिडिओ काढल्यात.
काय पण
ज्या कोणी बै-, बहिणी बघत असेल, त्याच्या बहिणी फ्रेंड कोण असेल त्या, तर तुम्हाला पण आठवण येते का ते सांगा कमेंट करून. आणि हा ज्वेल्स गार्डन आहे, तर हा नवी मुंबईला आहे, सीवूड्स मॉलच्या इथून पाच ते दहा मिनिटावरती आहे. आणि इथं ना तुम्ही म्हणजे फुल फॅमिली वगैरे येऊ शकता तुमच्या छोट्या मुलांना वगैरे घेऊन खेळण्यासाठी. म्हणजे कोण नवी मुंबईचे असेल त्यांच्यासाठी मी सांगते. आणि मस्त गार्डन आहे. गार्डनचा टायमिंग आहे साडेचार वाजता ओपन होतो गार्डन संध्याकाळी, तो सातपर्यंत बंद होतो. आणि तुम्ही आधीच चार वाजल्यापासून लोकं इथे येऊन उभे असतात, वेट करतात की कधी ओपन होतो म्हणून. गार्डनमध्ये खूप जास्त ग्रीनरी आहे, तुम्हाला दाखवतेच मी आता, चला. तर हा गार्डनचा परिसर आहे सगळा. आजकाल फुल शांतता आहे इथं आणि खूप भारी वाटतं. आणि समोरच आहे ना तुम्हाला अशी ना गौतम बुद्धांची मूर्ती ठेवली, म्हणजे शांततेचं प्रतीक हे त्याला समजतात.
आपण आता आलो त्या फर्स्ट टाइम होतो.
त्या टायमाला मूर्ती नव्हती मला असं वाटतंय, कारण की मी मला वाटते बरेच दिवस झाले मी आली नव्हती गार्डनला. आता आले तर आता ही मूर्ती मी ना फर्स्ट टाइम बघते. विक्रांत, तू कधी आला तेव्हा ही मूर्ती नव्हतीच ना?
हा काय, आम्ही पण फर्स्ट टाइम बघतो तेच बोललो.
हा, मी पण फर्स्ट टाइमच बघते ही मूर्ती. आणि गार्डन मध्ये ना तुम्ही बघाल ना, हे तर पाऊस नाही ना, त्याच्यामुळे हे सगळं स्वच्छ आहे, म्हणजे तुमचा पाय वगैरे काही स्लिप होत नाही.
अरे शपथ.
म्हणजे आता तर पाऊस बंद होईलच, तेव्हा तर मजा येते फिरायला. आणि ही पूर्ण ग्रीनरी आहे, झाडच झाड आहेत पूर्ण, ऑक्सिजनची पण काहीच कमी नाहीये. आतमध्ये तुम्ही येताना तुमची पाण्याची बॉटल वगैरे सर्व घेऊन येऊ शकता. माझी मुलगी तर ऐकतच नाही यार, चल पटकन. तर तुम्ही इथं बघू शकता हा लेक आहे इथं. आणि इथं ना एवढं शांत आणि मस्त वाटतं ना, आणि खूप छान अशी नॅचरल इथं हवा पण येते बघा, फुल थंड वाटतं इथं आणि मस्त. मला तर वाटतं इथं वॉक करायला भरपूर मजा येईल तुम्हाला. आणि तुम्ही इथं मस्त चालू शकता, संध्याकाळच्या गप्पा बिप्पा इथं मस्त रंगतील आणि खरंच खूप मस्त वाटते. आणि चार साडेचार वाजले का गार्डन ओपन होतं, त्या टायमाला लोकं हळूहळू येत असतात इथे. तुम्ही जर पावसामध्ये येता तर तुम्ही शूज वगैरे घालून या, कारण की पाय स्लिप होऊ शकतो. एक टायमाला पावसामध्ये मी आली होती तेव्हा खूप जास्त ते चिकट झालं होतं, कारण की खाली आहे ना असं पूर्ण हे आहे की ते चिकट होऊ शकतं. आणि त्याच्यानंतर तर तुम्हाला मी आता दाखवते माझ्या समोरचा सीन, हा तर तुम्ही बघून घेतला, कसला भारी वाटतंय सीन, एकदम थंड आणि शांत. आणि समोरच हे बघा इथं ही मूर्ती आहे, तर इथून तुम्ही वरती पण जाऊ शकता. खूप छान सीन आहे, म्हणजे आता खूपच छान बनवलं इथं, पहिला असं काही नव्हतं, खूप सुंदर बनवलं. आणि इथं आहे ना हे बघा झाडं, मेन म्हणजे मला असं नेचर खूप आवडतं, तर जवळपास तुम्ही येऊ शकता. आता या मूर्तीच्या इथं आहे ना तुम्ही बसू पण शकता शांतपणे, तुम्ही इथं फोटो आणि व्हिडिओ पण काढू शकता. आणि मी त्यांच्यासाठी व्हिडिओ बनवते की जे, जे कोण आपले नवी मुंबईचे असेल, ज्यांना कुठं जायचं असेल, असं एक त्यांना शांत असं त्यांना प्लेस पाहिजे जिथं जाऊन त्यांना खूप व्हिडिओज वगैरे काढायचे आहेत किंवा खूप काही बोलायचे किंवा तुम्हाला काही लिहायचे, तुम्हाला पुस्तक लिहायचे, काही तुम्ही तुम्हाला डायरी लिहायची किंवा तुम्हाला काही असं काही तुमचं म्हणजे माइंड तुम्हाला खूप शांत करायचे, तुम्ही ना मी तर सांगते नक्की या ठिकाणी तुम्ही व्हिजिट करू शकता. अशी हवा पण येते ना आणि इतकी शांतता आहे ना इथे. फक्त छोटी मुलं खेळतात तेव्हा थोडासा त्याचा आवाज येतो, पण हे बघा हे समोरचं जेव्हा तुम्ही बघता ना, हे बघून आहे ना तुम्ही म्हणजे मेडिटेशन सुद्धा इथं करू शकता, एवढं भारी वाटतंय. आणि याच्यानंतरला तुम्हाला इथं वॉशरूमची देखील सोय केलेली आहे. ती वॉशरूमची सोय तुम्हाला मी पुढे दाखवते. जसं तुम्ही या स्टॅच्यूच्या इथनं जेव्हा येता ना समोरनं, तर इथं झिरो मीटरवरच तुम्हाला आहे ना वॉशरूम भेटेल. ते तुम्ही वॉशरूमला सुद्धा जाऊ शकता. म्हणजे या ठिकाणी सगळी सोय आहे. तर तुम्हाला इथं मी रित्वी दाखवते काय करते. आज आहे फ्रेंडशिप डे, तर आम्ही आलोय सीवूड्सच्या मॉलमध्ये आणि एवढी गर्दी आहे ना मॉलमध्ये पण आहे आणि मॉलच्या बाहेर पण आहे. चल जाऊ मी, चल बाय बाय. मला काढायला लावलं तर मी काढून ठेवते माझे प्रोडक्ट. चलो चला, आता आम्ही आलोय सीवूड्सच्या मॉलमध्ये आणि एवढी गर्दी आहे की मी सांगू शकत नाही किती गर्दी आहे. का गर्दी आहे एवढी रे? फ्रेंडशिप डे म्हणून तुम्हाला ना बॅग ए तुझ्या घाली ना एक बाबा, ए बाबाला कुणी मारलं रे?
नाही, आपण आलोय म्हणून Riyanshi येणार आहे ना आज.
चला चला गाईस, तुम्हाला गर्दी दाखवते ना, एवढी जबरदस्त गर्दी आहे ना. मी आज पहिल्यांदा या मॉलमध्ये एवढी गर्दी बघते.
संडे ना आज.
ए आपण कुठे जाऊया मग, वरती खालती कुठं? बापरे, मी हरवून जाईल ना, हिला पकड, मला तर भीती वाटते आज. तुम्हाला तुम्हाला ना मी बॅक कॅमेराने दाखवते. विकी, हे सगळे स्टॉल आपण पण बघूया ना स्टॉल.
का
हा मी गर्दी दाखवू द्या मला, काय गर्दी येते आज.
करीम भाई, तुम्ही आओ लगे आओ ना, तुम्ही आओ ना.
कशाला विकी, तिला उचल पहिले, नाही तर बघ मी परत नाही आणणार आहे. नाटक नको करू, उचल लवकर. अरे उचल ना, छोटी आहे ना, पाय वगैरे गेला तर
उचलून द्या तुला.
कधी. चल पुढं बघ. अरे बाबा पण चल, आई शपथ, आज माझी ए, तिला डोकं चक्करला असेल.
पूजाची सारखं घाबरवतो का तिला?
नाही डोकं तुझं बघ ना, तुला थांबव जरा.
मग काय नाही, चल परत जायचं बोलतो.
बापरे, का नको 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 विकी, नको ना, कशाला उगत ती काय पण तुला समजत नाही का?
अगं ती बोलते, मी नाही बोलत. अगं, शिकवतोय पप्पाची पोरगी ती.
काय बिंदास तू तिला सोडून दिली.
चला.
चल
वा, कुठे आले?
आम्ही आलो जंगलामध्ये, आम्ही जंगलामध्ये फसलो होतो.
जंगल, मॉलमध्ये जंगल.
हा है ना बाबू, इधर भालू भी रहता है.
हा पांडा भी रहता है.
हाँ और पांडा भी रहता है यहाँ पे, मोर भी रहता है, मोर पण राहतो बोलते.
इथे इथे नाच रे मोरा बोल रे. मग आज कसं वाटतंय तुला बॉयफ्रेंड सोबत फ्रेंडशिप डे सेलिब्रेट करून?
चांगलं वाटतंय मला. मी तर हमेशा खुशच असते तुझ्यासोबत. तुम्हाला कुठं पण घेऊन जातो मी हॅपी असते. आज पण तुम्ही खूप हॅपी आहे. आज तर आता आता आपण नवरा बायको झालो ना, पहिले तर फ्रेंड्स होतो, त्यानंतर कपल कपल.
फ्रेंड्स, गर्लफ्रेंड, नंतर बायको, नंतर माझ्या मुलीची आई, नंतर माझ्या
माझी म्हातारी.
म्हातारी बुड्ढी.
<laughs>
सो काय कोणी कोणी ना म्हणजे जे माझे ब्लॉग बसतात, कोणी कोणी लग्न फ्रेंडसोबत, फ्रेंडच्या नंतर गर्लफ्रेंड, गर्लफ्रेंडच्या नंतर म्हणजे गर्लफ्रेंडसोबत लग्न कोणी केलं ना, नक्की कमेंट करून सांगा. आणि तुमची पण अशीच मस्ती करते का तुमची बायको? कधी कधी असं वाटतं ना तिला असं घेऊ डिशुम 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 मारू.
मला पण असं वाटतं तुला जाम फाईट द्यावी तुझ्या तोंडावर डायरेक्ट.
ही मला काय बोलते माहिती आहे का, तू माझा नवरा ना असं जाम मारला असं तुला, अशी बोलते मला ही पोरगी.
बरोबर बोलते ना मी, मी काय चुकीचं बोलते तुला?
तुमची बायको नाही बोलत ना अशी?
का बोलत असतील?
मग काय खाते आज?
मी काय खाते? मी का तुला माहिती आहे मी काय बाहेरचं खाते का?
चल happy friendship day.
Happy friendship day. चोर
अरे
बाबू आहे, समजून घे.
हा हा Riyanshi जाम खुश आहे, जाम जाम जाम.
चावली इथं
कुठं चावू दे ना, चावायचा चाव चाव.
नाही, तुला चावेल तेव्हा समजेल.
<laughs> छोटं चावता नंतर नाही चावत ते.
आज मॉलला जाम गर्दी आहे ना पण. आ, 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 काय चाललंय?
<laughs>
जा तुझ्या बापासोबत राहा, मी चालली बाबा, जा. हे घे तुझी पोरगी, तुझी पोरगीला सांभाळ सांभाळ.
बोल जाऊच शकत नाही. चला फिरू चल. ए तेरी तो बघ काय कुठं पण जाते पोरगी. अरे
काय झालं मग? दिलं ना पप्पांनी ऑर्डर खायला, तरी नाटक करते.
जास्त काही नको, गोड नको करू त्यांना. आता खातो ना तेवढं दाखवून मग बरं का घरी जाऊन एंड करायचा ब्लॉग.
कसं आता कसं आणलंय?
पण पेप्सी आहे ना,
नाही, एक आईस टी आहे. तुला नाही आहे, तुला नाही, आधीच सांगते.
आईस टी होती का?
हा दे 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 दे. थांब ना, काय झालं बघ तिथं माहिती नाही मला, तू नको ओरडू, थांब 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 थांब. अरे बाबा, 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 बापरे, पप्पाने काय काय आणलंय रे ऋत्वीसाठी. ए, ते वाकडे वाकडे प्राइस कुठे आहेत?
ए
चल बस बेटा, चल बघू आपण काय आणलंय.
सो काय आज फ्रेंडशिप डे, तर रियांशीला घेऊन आलो मी टाको बेल मध्ये आणि हा मील ऑर्डर केला आम्ही. त्याच्यामध्ये काय भेटलं काय?
याच्यामध्ये हा भेटलेला आहे व्हेज टाको. आपण जर जे पण म्हणजे सिलेक्ट करू शकतो याच्यामध्ये व्हेज टाको. नंतरला हे ना सिनेमन फ्राईज याला बोलतात, तर हे एक प्रकार नळीसारखाच आहे, म्हणजे छोट्या मुलांना तुम्ही देऊ शकता.
तू खा खा बाबू.
त्यानंतरला इथं फ्राईज दिलेत, जरा वेगळ्या टाईपचे आणि गोड आहे त्यांचे फ्राईज.
गोड आहे.
आणि हा आणि हा जो मील आहे ना, हा राईस बाउल आहे, त्याच्यामध्ये राईस आहे, राजमा आहे आणि अजून काहीतरी आपण तुम्हाला टेस्ट करून सांगणारच आहे. आणि सोबत आहे बघ हा मला एक कोल्ड्रिंक दिलाय. आणि हे काय आहे,
आईस टी
छान आहे. ओव्हरऑल हे जे डिश आहे ना, मी फर्स्ट टाइम ट्राय करणार आहे, मी कधीच खाल्ला नाहीये आणि आपण फर्स्ट टाइम आलो ना इथे खायला, तर आपण हे ट्राय करू बघू कसं लागतं.
One two three.
चायना
चल घे. तर आपण ना फर्स्ट टाइम ही बाउल आहे ना ट्राय करतोय, राईस बाउल. त्याच्यामध्ये काय काय तुम्हाला सांगते. विक्रांत ती करू दे तिला मस्त, तुम्हाला सांगते मी यांना.
कॅमेरा ऑन तो मॅडम.
ओके, त्याच्यामध्ये ना राजमा आहे आणि लेट्यूस आणि राईस आहे. त्याची टेस्ट तुम्हाला सांगते मी.
हे
घे तुला. ओके, खाऊ शकता आणि परवडते पण. परवडतं की नाही एका फॅमिलीसाठी? म्हणजे एक कपल्स एक बाबू छोटा.
बदल हा घेऊ
ते हा
बाबू, नको ना. चला काय, माझ्या बाबूला आणि माझ्या रियांशीला मी फिरून आणलं मॉलमध्ये. स्वतः चाललो आम्ही घरी. कसं वाटलं फ्रेंडशिप डेचं गिफ्ट माझं?
खूप छान वाटलं, मस्त वाटलं मला. तुझं फ्रेंडशिप डेचं गिफ्ट पण आवडलं आणि मला मजा पण आली आज फिरायला.
कारण आम्ही खूप
मी खूप खुश आहे.
आणि ही तर हिने जाम एन्जॉय केला आमच्या छोटूनी.
हिने तर सगळ्यात जास्त, माझ्यापेक्षा जास्त हिने सगळ्यात तुझे पैसे वसूल केले.
<laughs> नेक्स्ट टाइम आम्ही येऊ ते आम्ही गेम झोन मध्ये जाणार आहे. आता पण गेलेलो, पण बाबूला काय समजत नव्हतं तिकडे.
नेक्स्ट टाइम नक्की गेम झोन मध्ये. गर्दी पण आज
एवढी गर्दी आहे सीवूड्स मॉलला.
साडेसातच वाजले फक्त, तरी एवढी गर्दी आहे. अकरा पर्यंत असेल.